एम बी बी एच्या शिक्षणाच्या प्रवेशाची मुदत वाढ एम बी बी ए विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तुविराज अभ्यासक्रम विशेषात प्रवेशासाठी मुदतवाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारनं विद्यार्थ्यांना दिलासा महाराष्ट्रात एम बी बी ए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत ई टी सेलकडून वाढवण्यात आलेली वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत एम बी बी ए प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र अंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅम्प तेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एम बी बी ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत राबवली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे